नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदावली सोडवायला शिकणार आहोत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पहा, इथं जर आपल्याला एकाच गणितामध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी असं करायचं असेल तर आपण अगोदर गुणाकार करायचा की भागाकार करायचा की बेरीज की वजाबाकी हे शिकणार आहोत. पहा, कंचेभागुबेव हे तुम्हाला माहीत आहे का, हे काय आहे आणि हे कसं गणित करायचे हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मुलांनो, तुम्हाला सर्व बेसिक गणित आपण आपल्या या चॅनलवरती शिकवत असतो, समजवत असतो, तेही खूपच सोप्या भाषेमध्ये. तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे आहे, जेणेकरून यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्हाला बेसिक गणित खूप चांगलं येणार आहे. तुम्हाला बेसिक गणितामध्ये काहीच अडचण राहणार नाही. बेसिक गणित म्हणजे गुणाकार, भागाकार, वजाबाकी, तिरकस गुणाकार, अपरिमेय संख्येचा गुणाकार असं सर सगळं गणितामध्ये जेवढं काही बेसिक असतं तेवढं सगळं आपण आपल्या चॅनलमध्ये शिकवत असतो. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण पहिला गणित शिकवायला सुरुवात करूया. तर मुलांनो पहा, आता इथं गुणाकार, भागाकार, बेरीज दिले. आता इथं आपण गुणाकार अगोदर करायचा की भागाकार अगोदर करायचा, त्यासाठी हे सूत्र आहे कंचेभागुबेव. म्हणजे जर पहा इथं गणितामध्ये या कंस दिला आहे तर पहिल्यांदा आपल्याला कंस सोडवायचा आहे. क म्हणजे पहिल्यांदा कंस सोडवा, चे म्हणजे एकचे दोन भाग, दोनचे तीन भाग असं जर गणितामध्ये असेल तर ते ते दुसऱ्यांदा करायचं आहे. आणि भागुबेव म्हणजे भा भागाकार पहिल्यांदा, नंतर गुणाकार, गुणाकार नंतर बेरीज आणि बेरजेनंतर वजाबाकी. आता पहा, आपल्याला इथं कंचे बा कंचे बा भागुबेवमध्ये आपल्याला सांगितलं आहे की भागाकार अगोदर, पण आणखीन आपले हे गणित करण्यासाठी दुसरे दोन नियम आहेत, तीन नियम आहेत. ते म्हणजे कोणते, तर पहिला नियम असा आहे की गणितामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना भागाकार आणि गुणाकारापैकी जी क्रिया पहिल्यांदा येते ती क्रिया करायची आहे. तर इथं पहा, इथं गुणाकार भागाकार आहे दोन्ही पण, तर या दोघांपैकी पहिली क्रिया कोणती आहे, डावीकडून उजवीकडे जाताना गुणाकार आहे. म्हणजे इथं आपल्याला पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे. जर भागाकार पहिल्यांदा असता तर काय केलं असतं आपण, भागाकार केला असता. हे तुम्हाला कळालं. दुसरा नियम म्हणजे गुणा बेरीज वजाबाकीपैकी डावीकडून उजवीकडे जाताना जे असतं, म्हणजे पहा पहिल्यांदा इथं बेरीज आहे तर बेरीज करायची. आता इथं वजाबाकी असते नंतर बेरीज असते, तर पहिल्यांदा वजाबाकी करायची आणि नंतर बेरीज करायची. परंतु विद्या विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात ठेवा की आपल्याला गुणाकार भागाकार या क्रिया झाल्यानंतरच आपल्याकडं आपल्याला बेरीज वजाबाकीकडे जायचे. पण पहिल्यांदा गुणाकार भागाकार झाला की नंतर आपल्याला बेरीज आणि वजाबाकी करायचं आहे. ते कसं करायचं, कोणत्या सिरियल नुसार करायचं, तर जे अगोदर डावीकडे आले ते करायचं आहे. चला आता तुम्हाला हे तर, आणि तिसरा नियम असा आहे की कंसामध्ये जर तुम्हाला जास्त एकापेक्षा जास्त क्रिया आल्या म्हणजे वजा अधिक वजा अधिक अशा जास्त क्रिया आल्या तर ते कसं करायचं, तर त्यासाठी पण वरचे दोन नियम म्हणजे पहिल्यांदा गुणाकार असेल तर गुणाकार, भागाकार असेल तर भागाकार, आणि गुणाकार भागाकार केल्यानंतर बेरीज असेल पहिल्यांदा तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. समजलं? चला आता गणितामधून आपण समजून घेऊयात. पहा इथं मी काही गणिते करून ठेवली आहेत जेणेकरून तुम्हाला समजवायला सोपं जाईल. चला पन्नास गुणिले पाच भागिले दोन अधिक चोवीस हे आपलं गणित आहे. तर इथं पहा पहिल्यांदा इकडून इकडे जा, आधी आपल्याला गुणाकार भागाकार हा करायचा असतो आणि ते झाल्यानंतर बेरीज वजाबाकी, आणि जर कंस असेल तर सगळ्यात पहिल्यांदा कंस सोडवायचं. समजलं? तर चला इथं पहिल्यांदा गुणाकार आहे, गुणाकार करून घ्या. पन्नास गुणिले पाच करा, किती येतं पहा, पण दोनशे पन्नास येतं, भागिले दोन अधिक चोवीस जशास तसं. आता पहा गुणाकार केला, आता नंतर काय करायचं असतं, भागाकार करायचं असतं. आता ह्या दोघांचा भागाकार केला एकशे पंचवीस आलं अधिक चोवीस. समजलं? आता पहा आता गुणाकार भागाकार झालं, आता नेक्स्ट काय करायचं असतं, बेरीज वजाबाकी जे पण पहिल्यांदा आहे ते. तर एकशे पंचवीस अधिक चोवीस केलं एकशे एकोणपन्नास हे आपलं इथं उत्तर येणार आहे. आता गणित क्रमांक दोन पाहूया. त्यानंतर गणित क्रमांक तीन हे ज्यामध्ये आपल्याला जास्त कंस दिले आहेत तर ते आपल्याला सोडवलं तर तुम्हाला हे स कंचेभागुबेव आणि दुसरे तीन नियम सम समज समजायला मदत होईल आणि कसलीही पदावली आली तर तुम्हाला सोडवायला काहीच अडचण राहणार नाही. तर पहा इथं तेरा गुणिले एक्स तेरा गुणिले चार आहे. पहा आपल्या कंचे भागुबेवनुसार पहिल्यांदा कंस सोडवायचं आपलं काम आहे. तर कंसामध्ये कोणती पण क्रिया असू द्या, बेरीज वजाबाकी, पहिल्यांदा कंसच सोडवायचा आहे आपल्याला. समजलं? तर पहा तेरा गुणिले चार बावन्न भागिले दोन वजा चोवीस हे जसेच तसं आपल्याला लिहायचं आहे. आता भागाकार पहिल्यांदा करायचा आहे. बावन्न भागिले दोन हे सव्वीस आलं, वजाबाकी करा शून्य आपलं उत्तर आलं. आता इथं पहा या गणितामधून तुम्हाला आता चांगलं समजणार आहे. तर पहा आता पहिल्यांदा इथं पहा चौकटी कंस दिला आहे आणि मध्ये साधा कंस दिला आहे. आणखीन एक आपला कंस असतो तो म्हणजे महिरूपी कंस, तो असा असतो. पहा इथं आपल्याला खाली महिरूपी कंसाचं गणित आहे, पहा असा असतो तो महिरूपी कंस असतो. तर पहिल्यांदा आपल्याला साधा कंस सोडवायचा आहे, नंतर चौकटी कंस सोडवायचा आहे आणि नंतर महिरूपी कंस असेल तर महिरूपी कंस. समजलं? पहिल्यांदा आपण साधे साधा कंस सोडवून घेऊयात. अगोदर हे दोन कंस सोडवू आपण, साधे कंस आहेत हे. तर हे स तिन्ही कंस आपण एका स्टेपमध्ये सोडवू शकतो, पण कन्फ्यूज होऊ नये म्हणून आपण एक एक कंस सोडवायला सुरुवात करूया. चला मग अकरा अगोदर हे चिन्हांचे चिन्ह या दोघांमध्ये काय आहे, गुणाकार आहे, या दोन कंसामध्ये गुणाकार आहे. तर अगोदर आपण चिन्हांचा गुणाकार करूया.
तर वजा वजा हे वजा वजाचा गुणाकार हा अधिक येतो. हे आपण चिन्हाचा गुणाकार केला. तर तुम्हाला चिन्हांचा गुणाकार बा भागाकार बेरीज वजाबाकी समजत नसेल तर त्यावर आपण अगोदरच व्हिडिओ टाकला आहे, ते तुम्ही पाहून घ्या. तर पहा इथं वजा अकरा वजा तीन याचा गुणाकार अधिक तेहतीस एवढा येतो. वजा बेचाळीस भागिले हे जसेच तसं आपण गणित लिहून घेतलं. पहा हे गणित भागाकार आहे पहिल्यांदा, परंतु आपल्याला कंचे भागुबेवनुसार काय आहे अट की पहिल्यांदा कंस सोडवायचे. पहिल्यांदा डावीकडून उजवीकडे जाताना पहिल्यांदा भागाकार आहे म्हणून तुम्ही भागाकार करायचा नाही, पहिल्यांदा कंस सोडवून घ्यायचे. समजलं? ही भागाकाराची क्रिया कंसाच्या बाहेर आहे, तर ही आपली क्रिया शेवटी होणार आहे. समजलं तुम्हाला? आता तेहतीस तेहतीस आता पहा इथं या कंसाच्या दोघांमध्ये, इथं कंसाच्या या वजा चिन्हामध्ये आणि कंसामध्ये कोणतं चिन्ह नाही. आता इथं कंस आहे म्हणजे या दोघांमध्ये गुणाकार असतो, तर वजा वजाचा गुणाकार अधिक आला, अधिक बेचाळीस झालं. इथं हा बी कंस सुटला, भागिले चौदा वजा एक, आता एक हा कंस मध्ये राहिला आहे. आता पहा आता हे सर्व सोडवायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा भागाकार करावा लागेल, कारण कंचे भागुबेवनुसार आपल्याला पहिल्यांदा भागाकार करायचा असतो. या दोघाचा भागाकार केल्यानंतर इथे येतं तीन, चौदाच्या पाड्यात बेचाळीस हे तिसऱ्यांदा आहे. आता पहा इथं चौदाचा पाडा झाला, आता आपल्याला इथं तेहतीस अधिक तीन. पहा आता डावीकडून कंस अगोदर सोडवायचा आहे, फक्त आता डावीकडून उजवीकडे जाताना अधिकचं चिन्ह आहे, मग आपण अगोदर बेरीज करूया. छत्तीस आली, वजा एक आलं केलं की इथं आपलं पस्तीस आलं. आता कंस सुटला, आता आपण फक्त आपला भागाकार करायचा राहिला आहे. पहा इथं भागाकार केला आहे एकशे चाळीस भागिले पस्तीस. पहिल्यांदा आपण पाचचा भाग घातला आहे, साता पाचा पस्तीस, सात एक सात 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 एक सात सात दोन्ही चौ सात एक सात सात दोन्ही दहा हात आणि उरले चार, सॉरी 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 पाच पाचने भाग घातला, पाच सात पस्तीस आणि पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उरले चार, पंचाआठ चाळीस, अठ्ठावीस राहिलं, खाली सात राहिलं. आता डबल सातनं भाग घातला, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक सात चौक अठ्ठावीस. हा आपला भागाकार आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आडवा भागाकार कसा करायचा तो आपण आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आपण सर्व बेसिक गणित आपल्या चॅनलमध्ये अपलोड केलेलं आहे, पाहिलं नसेल तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला पुढचं गणित. आता पहा या गणितामध्ये आपल्याला महिरूपी कंस, साधा कंस आणि चौकटी कंस सगळं दिलं आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अगोदर म्हणजे नियमानुसार तुम्हाला अगोदर कंस सोडवायचा आहे, तो म्हणजे तो पण साधा कंस, नंतर चौकटी कंस आणि नंतर महिरूपी कंस.
आता पहिल्यांदा हा कंस साधा कंस आपण सोडवून घ्यायचा आहे. पहा आता इथं दोनशे वीस वजा एकशे चाळीस ऐंशी येतं आणि पुढं पहा हा पण साधा कंस आहे, हा पण आपण सोडवायचा आहे. पाच एक पाच, पाच दुने दहा आणि धनऋणाची धनऋणाचा गुणाकार हा ऋण येतो आणि हे बाकी जसे तसं लिहून घ्यायचं आहे. आता पहा हे ऐंशी इथं आलं, नंतर आपल्याला चौकटी कंस आपल्याला पहिल्यांदा सोडवायचा आहे. पहा इथं याचा गुणाकार नव्वद आला आणि इथं चिन्हांचा गुणाकार वजा आणि दहा जसेच तसं ही क्रिया आपली शेवटी होणार आहे कारण ती कंसाच्या बाहेर आहे. समजलं? आता पहा इथं ऐंशी, इथं नव्वद वजा दहा ऐंशी आलं, वजा दहा शंभर जसेच तसं. आता पहिल्यांदा हा कंस सोडवा, ऐंशी अधिक ऐंशी एकशे साठ वजा शंभर साठ हे आपलं उत्तर आलेलं आहे. समजलं तुम्हाला मित्रांनो? पहा पहिल्यांदा साधा कंस सोडवायचा आहे, त्यामध्ये कोणती पण क्रिया असो पहिल्यांदा साधा कंस सोडवायचा आहे आणि कंसामध्ये वजा अधिक अशा अनेक क्रिया असतील तर कंचेभागुबेव या क्रमानं म्हणजे पहिल्यांदा भागाकार गुणाकार करायचा आहे. जे पहिल्यांदा डावीकडून उजवीकडे जाताना जे पहिल्यांदा असेल भागाकार गुणाकारापैकी ते करायचं आणि भागाकार गुणाकार झाल्यानंतर मग वजाबाकी आणि बेरीज करायचं, ते पण जे पहिल्यांदा असेल ती क्रिया पहिल्यांदा. समजलं? आता पुढचं गणित पाहूया. आता पहा हे गणित थोडंसं वेगळं आहे, परिमेय संख्या दिल्या तिथं. पहा अपूर्णांक संख्या परिमेय संख्या त्याला म्हणजे छेद छेदाच्या स्वरूपात दिलेल्या आहेत संख्या. तीन छेद पाच अधिक सहा सॉरी तीन छेद आठ अधिक सॉरी भागिले आहे इथं सहा छेद चार, तीन छेद पाच अधिक तीन छेद आठ भागिले सहा छेद चार. पहा आता इथं बेरीज आणि भागाकार दिलेला आहे. पहिल्यांदा बेरीज दिली आहे, परंतु आपल्या कंचे भागुबेवनुसार आपल्याला पहिल्यांदा भागाकार गुणाकार जे काही असेल ते करायचं आहे. तर इथं आपल्याला पहिल्यांदा भागाकार करायचा आहे आणि अशा पूर्णांकाचा भागाकार कसा करतात, त्याचा दिलेल्या दोन संख्याच्या जी पुढची संख्या असते त्याचा गुणाकार व्यस्त घ्यायचा असतो आपल्याला आणि त्याचा भागाकार सॉरी गुणाकार करायचा असतो, त्यालाच आपण भागाकार म्हणतो. पहा आता हे गणितात नाही असं समजा. आता या दोघांचा भागाकार कसा करायचा हे तुम्हाला मी आपण शिकलो आहोत. असा आपल्याला अपरिमेय संख्यांचा भागाकार कसं करायचं ते आपण व्हिडिओ पहिला आपण टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर पाहा पाहून घ्या. मग पहा आता तीन छेद आठ भागिले सहा छेद चार याचा भागाकार कसा करायचा, या सहा छेद चारचा गुणाकार व्यस्त घ्यायचा आणि याचा याचा भागाकार करायचा. आता सहा छेद चारचा गुणाकार व्यस्त म्हणजे काय, हे चार जे असतं ते अंशाला जाणार आणि सहा जे असतं ते छेदस्थानी येणार. पहा इथं आपण गुणाकार व्यस्त घेतलेला आहे, फक्त याला उलट करायचं आहे आणि आता याचा गुणाकार करायचा आहे. आता गुणाकार कसा करायचा ते पण आपण शिकलेलो आहोत, व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल पाहून घ्या. तीन छेद पाच अधिक आता याचा गुणाकार अंशाचा गुणाकार अंशाला चार त्रिक बारा आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी लिहायचा अठ्ठेचाळीस, आठ गुणिले सहा अठ्ठेचाळीस. आता पहा इथं याला आपण थोडं सोपं रूप देऊया म्हणजे पुढे बेरीज करायला सोपं जाईल आपल्याला. तर इथं पहा कितीचा भाग जातो पहा, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, चार, बा बारा एक बारा, बारा दोन बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, आठ, तर एक छेद चार आपलं उत्तर आलं. पहा आता बेरीज कशी करायची आपण हे पाहिलं आहे, हे सगळी मी व्हिडिओ टाकलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसतील आपल्या चॅनलमध्ये जाऊन पाहायची आहेत. आ चला आता तीन छेद पाच अधिक एक छेद चार याची बेरीज कशी करायची, तर अगोदर याचा आपल्याला छेद समान करून घ्यावा लागेल. छेद समान करून घेण्यासाठी काय करायचं, या चारने या दोघाला गुणायचं, तीन गुणिले चार आणि पाच गुणिले चार अधिक या छेदाने या दोघाला गुणायचं, एक गुणिले पाच, चार गुणिले पाच. आता पहा याचा गुणाकार केल्यानंतर इथं आपल्याला छेद समान भेटतो आणि छेद समान भेटल्यानंतर इथं अंशाची बेरीज लिहायची आणि छेदाची बेरीज नाही करायची. छेद समान झालेला समान जो भे छेद आहे तो तसं छेदस्थानी लिहून घ्यायचा आहे. हे झालं आपलं अपरिमेय संख्येचं. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशीच सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.